साताऱ्यात सेंट्रिंग कामगाराला ओढले हनी ट्रॅपच्या जाळ्यात, तीन लाख उकळले, महिलेसह चौघांवर गुन्हा दाखल, अपहरण करून मारहाण. महिलेची व्हॉट्सअपवर ओळख झाल्यानंतर ती ओळख वाढवून संमतीने शरीर संबंध केल्यानंतर महिलेसह चौघांच्या टोळीने सेंट्रिंग काम करणाऱ्याचे अपहरण केले. त्यानंतर बेदम मारहाण करत तीन लाख रुपयांची खंडणी उकळली. दरम्यान साताऱ्याजवळ घडलेल्या या हनी ट्रॅप प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, ही घटना दिनांक दहा फेब्रुवारी रोजी घडली. तक्रारदार पुरुष साताऱ्यामध्ये सेंट्रिंगची कामं घेतो. तो अनोळखी महिलेच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कात आला. महिलेची ओळख वाढवल्यानंतर सेंट्रिंग काम देतो असे महिलेला सांगितले. यासाठी पेट्री गावाच्या हद्दीमध्ये काम असल्याचे सांगून ते दाखवण्यास नेले. साईटचे काम पाहून झाल्यानंतर कासला जाऊ असे ठरल्यानंतर एकीव फाट्यानजीकच लॉजमध्ये दोघेही गेले. येथे दोघांच्या संमतीने शरीर संबंध झाले. तेथून दोघेही पुन्हा कारने पेट्री फाट्याजवळील आल्यानंतर महिलेने तिच्या चार साथीदारांना बोलवून घेतले. संशयित दोघे जण कारजवळ आल्यानंतर त्यांनी तक्रारदारचे अपहरण केले. कारमध्ये मारहाण करत तेथून वेचले तालुका सातारा गावच्या हद्दीत एका खोलीमध्ये डांबून ठेवले. या ठिकाणी पुन्हा मारहाण करत आमच्या बहिणीला लॉजवर घेऊन जाण्याची तुझी हिंमत कशी झाली, तुला जिवंत ठेवत नाही, तू आम्हाला पैसे दे नाही तर तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करतो असे म्हणत ब्लॅकमेल केले. पंधरा लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केल्यानंतर तक्रारदार याने पत्नीला फोन करून तीन लाख रुपये मागून घेतले. संशयितांनी हे पैसे घेतले, तसेच आणखीन दोन लाख रुपये दिले नाही तर रेपच्या केसमध्ये अडकवीत तसेच व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली. तक्रारदाराची सुटका झाल्यानंतर ठरवून अपहरण, खंडणी आणि हनी ट्रॅप झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे तक्रारदार याने सातारा तालुका पोलीस ठाणे गाठले. पोलिसांना घटनेची माहिती दिल्यानंतर महिलेसह अनोळखी चौघांच्या टोळीवर अपहरण, मारहाण, खंडणीचा गुन्हा दाखल केला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.